वाघ्या, अय अय, अरे ऊन झालं. मी काय म्हणतो, अय, ऐकू येत नाही का? चल घरी जायचं, उठ. उठला का? तिकडं काय आलं पाय. चाल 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 चाल, उठ उठ. नुसते शेपूट नको आलो. तुला ऐकू येतं का नाही? तुला काय खायचं सांग, काय खायचं तुला? तुला बुंदीच लाडू आली संध्याकाळी. हां, उठला का? चल, मी चाललो घरी. यायचं घरी? उठणार आहे का? नाही उठत? हा, नको. चल चल चल, उठ, चल, कम कम कम, चल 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 चल, कम. हे बघ किती ऊन पडलं. हा, आता आपल्या इकडं चारा बांधा चालू आहे. कशाला राखणार नेमकं? चाऱ्याला राखण आला का कायला? इथं भूस पडलं पाय ना. बाबा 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 बाबा, भूस पाय. अरे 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 अरे, कुठं गेलं ते भूस? चाल ना पटकन, चल. काय करतो? हां, काय घरी जायचं को? पाय जळात्या का? पाय जळात ऊन लागत. बरं चाल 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 चाल, माझ्या सावलीला चाल. हे बाई, इथं हरणं येत राहत्या. हे जवरीचं भूस आहे आपलं आलं. लय भूस पांग येतं बरं का हरणं. इथं राखण करायचं आहे. हो, तिकडं आपलं हे मस्त हिरवी हिरवी हिरवीगार बाजरी पाय, काय काय दिसते बघ, एकदम नादच कळा. चल चल पुढं चल, चल पुढं, चल पुढं. तू पुढं चाल, मी मागे चल. तू पुढं चाल. चल पटापट चाल, पटापट चाल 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 चाल. वाघ्या, अय, तिकडे कुठं चाल सावलेली? या बाय, इकडे मस्त घास आहे आपला. हो, याला ना लय उंदरं लागले आता. याला ना काहीतरी करावंच लागत पाय आता. याला काय ताण झाला आता. देव बी काही खाऊन देईना. आता मोक्या जनावर चाराला उंदरं लागवा.
1 किलो घास आणला, इडं टाकला. त्याला पाणी भरलं का लगेच वाळवतो, पाणी भरलं का लगेच. दोन दोन दिवस एवढं पाणी कोण आणायचं? आता गिन्नी गावताला भरावा का घासाला पाणी भरावा, काय डोकंच कळना. अरे वाघ्या, कुठं गेला? आला लय काम चोकार बरं का तू. कुठं रे? त्या बाय तिकडं गेला का? इकडे चल, चल इकडे चल, चल, आउट ऑफ कंट्री चल, चल, कम कम कम, चल चल चल, ये इकडे सावलीला चल. हे हे पाय ना, कसं मस्त इथं सावली आहे बेस्टपैकी. वा रे वा! हे बाय, शेवग्याचं झाड आहे. लोकाला शेंगाला आवडत आहे शेवग्याच्या. आयला, आपल्या शेंगा तर वाळून गेल राव. अरे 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 अरे, गिन्नी गवत हिरवा झालं न या शेवग्या शेंगा वाळून गेल्या. खरे वाघ्या, बसला का? बस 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 बस, चल, बस बस बस. बसला का? आता कधी उठशी, येशील घरी? इडच थांबशील ना आता? बरं बरं, मग तिथं घासामध्ये उंदर धराव. चल, येऊ मग, बाय, टाटा. चल, बाय कर, बाय कर. चल, येऊ का? तुला यायचं का? इकडंच बसणार का? अय चल, मी चाललो घरी आता. अय वाघ्या, चल ना, उठ. आले इकडं तर आंब्याला आंबे आले का काय ना भाऊ. बाबा बाबा हो, अरे, वाघ्या, चाल ना, उठ, चल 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 चल, पळ पळ पळ, पाय चाल त्याला. हे बाय, अजून इकडं आंबे झाड आहे बाय. या आंब्याचं पण राखण करायचं हो. हा लय गोड आंबे. हा गावरान आंबा आहे. हा इकडे आहे ना रसाचा आंबा आहे, छोटा पण कायच्या मूर्तीला पण कीर्तिमान हिशोली. हा कैऱ्या लय मोठ्या भाऊच्या, अजून लागूच राहिल्या. इकडे मोठा आहे हा, मोठा आंबा. याच्या कैऱ्या बारीक, झुमके झुमके पण. हा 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 गेला का? आला वाघ्या. हिरवा हिरवा गार आहे. आता इथं मेथीच भाजी टाकली बरं का. दहाला जोडी, दहाला जोडी. अजून दोन दोन पानावरच आहे. होईन मोठी. हा, तिकडे एक आंबा आहे. हा, हे तर आता पेरू झाड आहे हो. हा, पण अजून याला फुलं ये लागण अजून.
वा वा वा, फळाची कमीच नाही. जनावराला आणि फळायला, माणसाला खायला कमीच नाही. माणसाला घास. इथं छोटा पेरू झाडे, तिकडं पपाया. हे पपाया नांदळ्याच नांदळ्या पपाया. वा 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 वा. आपण पपाया पाहू आता हा. वा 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 वा, हे पपाया. इकडं पण एक झाड आहे. आधी पपायाला कवडी पडली हो. वा वा, किती का पपाया हो. वा वा वा. इकडं बताड्याचे बताड्याचे. वा रे वा, मस्त आहे. मस्त पपाय खायचं, पपाय सावलीला झोपायचं, काम करायचं, मस्त टेन्शन नाही घ्यायचं. वा रे वा वा वा. घास तरी का कामरा लागला तरी कापायचा जमाना बा. बाबा बाबा, पपाय झाडं लय चिडत. इकडं पण पपाय, हे पपाया. वा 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 वा. इकडं कांदे, कांदे काढायला माणसं नाही आता, पाहावं लागेल रोजानं आता. हा, कांदे म्हणजे काय. तिकडं आंबा आहे, त्याला बी बार आला आता. वा वा वा. इथं निंबोनी पण आहे हो. नुसतं घरी आला का आता? काय रे, मी तिकडंच पाहतो ना. इकडं आला तर घर राखायला. अरे, लय पक्क काम करतो तो, घर राखायचं. इकडे हे बाय मोठा आंबा आहे आता हो. हे शाळातले पोरं ना लय ताण देते, नुसत्या कैऱ्या तोडी द्या. इकडे पपई आपली. हा, हे पपया ना जास्त महाग आहे. यांना आहे ना मार्केटला 100 रुपये किलो आहे. हा हा हा, वा वा वा. चल मग, राखण कर मग. हा, चल मग, येऊ का मी? जातो गावात. चालेल मग.